महाभारताच्या युद्धाची माहिती सर्वांनाच आहे. कौरव आणि pandav यांच्यातील या भीषण युद्धात कौरवांचा पराभव झाला, ज्यामध्ये अर्जुन मुख्य पात्रांपैकी एक मानला जातो. अर्जुनाचा मृत्यू स्वर्गात प्रवास करत असताना झाला हे सर्वांनाच माहीत आहे. पण तुम्हाला कदाचित हे माहीत नसेल की तो पूर्वीही मेला होता आणि तो पुन्हा जिवंत झाला. जाणून घेऊया याच संबंधीची कथा. कथा पहिल्या मृत्यूची. तेरा वर्षाच्या वनवासात pandav जंगलात भटकत होते. एकदा तहान भागवण्यासाठी ते पाण्याचा शोध घेत होते. पाण्याच्या व्यवस्थापनाची जबाबदारी प्रथम सहदेव याच्यावर सोपवण्यात आली. सहदेवाला जवळच एक जलाशय दिसला आणि तो पाणी मिळवण्यासाठी गेला. त्या जलाशयाचा स्वामी असलेल्या अदृश्य यक्षाने त्याला आकाशवाणीद्वारे थांबवले आणि काही प्रश्नांची उत्तरे देण्याची अट घातली. सहदेवाने त्या यक्षाकडे दुर्लक्ष करून जलाशयातून पाणी घेण्यास सुरुवात केली. तेव्हा यक्षाने सहदेवाला निर्जीव केले. सहदेव बराच वेळ परतला नाही. तेव्हा अनुक्रमे नकुल, अर्जुन आणि भीम पाणी आणण्यासाठी आले. ते त्याच जलाशयावर पोहोचले आणि यक्षाच्या अटी न मानल्यामुळे ते निर्जीव झाले. शेवटी चिंताग्रस्त युधिष्ठिर स्वतः त्या जलाशयावर पोहोचला. अदृश्य यक्ष प्रकट झाला आणि त्याने त्यांना सावधान केले आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देण्यास सांगितले. युधिष्ठिराने संयम दाखवला आणि प्रश्नांची उत्तरे देण्यास तयार झाला. यक्षाने प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. यक्ष म्हणाला, जन्म मृत्यूच्या बंधनातून कोण मुक्त होतं? युधिष्ठिराने उत्तर दिले, जो स्वतःला म्हणजेच आत्म्याला ओळखतो तो जन्म आणि मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो. यक्ष म्हणाला, पृथ्वीपेक्षा जड काय आहे आणि आकाशापेक्षा उंच काय आहे? युधिष्ठिर म्हणाला, माता पृथ्वीपेक्षा जड आहे आणि पिता आकाशापेक्षा उंच आहे. यक्षाने परत प्रश्न केला, ज्ञानी कोण आहे? युधिष्ठिर म्हणाला, ज्याच्याकडे विवेक आहे तो ज्ञानी आहे. यक्ष म्हणाला, चोर कोण आहे? युधिष्ठिराने उत्तर दिले, इंद्रियांचे आकर्षण आणि इंद्रियांचे हरण करणारे चोर आहेत. यक्ष म्हणाला, वाऱ्यापेक्षा वेगाने काय चालते? युधिष्ठिर म्हणाला, मन वाऱ्यापेक्षा वेगाने फिरते. यक्षाने पुढील प्रश्न विचारला, नरक म्हणजे काय? युधिष्ठिर म्हणाला, इंद्रियांची गुलामगिरी करणे म्हणजेच नरक. यक्षाने प्रश्न विचारला, जागृत असतानाही कोण झोपलेला असतो? युधिष्ठिर उत्तरला, जो आत्म्याला जाणत नाही तो जागे असतानाही झोपलेला असतो. असे अनेक प्रश्न यक्षाने विचारले आणि युधिष्ठिराने यक्षाचे सर्व प्रश्न लक्षपूर्वक ऐकलेच, शिवाय त्यांची तार्किक उत्तरे दिली, जी ऐकून यक्षाचे समाधान झाले. युधिष्ठिराने सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे दिली होती.
शेवटी यक्ष म्हणाला, मी तुझ्या फक्त एका भावाला जिवंत करीन. तू सांग, कोणाला जिवंत करायचे? तेव्हा युधिष्ठिराने आपला धाकटा भाऊ नकुल याला पुन्हा जिवंत करण्यास सांगितले. तेव्हा यक्ष आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, तू भीम आणि अर्जुन यासारख्या वीरांना जिवंत करण्याचा विचार का केला नाही? युधिष्ठिर म्हणाले, माझ्या वडिलांना दोन बायका होत्या. मी कुंतीचा एक मुलगा जिवंत आहे. माता माद्रीचाही मुलगा जिवंत असावा अशी माझी इच्छा आहे. युधिष्ठिराचे म्हणणे ऐकून यक्ष प्रसन्न झाला आणि म्हणाला, हे वत्सा, मला तुझ्या विचारांनी खूप आनंद झाला आहे. म्हणूनच मी तुझ्या सर्व भावांना जिवंत करतो. खरे तर मी तुझा पिता धर्म आहे आणि तुझी परीक्षा घेण्यासाठीच इथे आलो आहे. मी तुझ्यावर खूप आनंदी आहे, म्हणून तुझ्या इच्छेनुसार माझ्याकडे वरदान माग. युधिष्ठिर म्हणाले, आमचा बारा वर्षाचा वनवास संपत आहे आणि आम्ही एक वर्षासाठी अज्ञातवासात जाणार आहोत. म्हणून त्या अज्ञातवासात आम्हाला कोणीही ओळखू नये असे वरदान द्या. तसेच मला वरदान द्या की माझे कार्य सदैव धर्मावर केंद्रित राहावे. धर्माने युधिष्ठिराला मागितलेले दोन्ही वरदान दिले आणि तेथून गायब झाले. अशा प्रकारे पहिल्यांदा अर्जुन मरून सुद्धा जिवंत झाले. कथा दुसऱ्या मृत्यूची. अर्जुनाच्या जीवनाशी संबंधित एक महत्त्वाची घटना महाभारतातील अश्वमेधिक पर्वात सांगितली आहे. महाभारताचे युद्ध संपल्यानंतर पांडवांनी अश्वमेध यज्ञ केला. अर्जुनाला घोड्याचा रक्षक करण्यात आले. यज्ञाचा घोडा जिथे जाईल तिथे अर्जुन त्याच्या मागे जात असे. अनेक राजांनी पांडवांची अधीनता स्वीकारली, तर काहींनी मैत्रीपूर्ण संबंधाच्या आधारे पांडवांना कर देण्याचे मान्य केले. यज्ञाचा घोडा भटकत मणिपूरला पोचला. तेथील राजकन्या चित्रांगदा ही अर्जुनाची पत्नी होती आणि तिच्या मुलाचे नाव बभ्रुवाहन असे होते. त्यावेळी बभ्रुवाहन हा मणिपूरचा राजा होता. बभ्रुवाहनला जेव्हा कळले की आपले वडील मणिपूरला आले आहेत, तेव्हा तो अर्जुनाचे स्वागत करण्यासाठी नगराच्या वेशीवर गेला. पण अर्जुन म्हणाला, मी यावेळी यज्ञाच्या घोड्याचे रक्षण करत तुझ्या राज्यात आलो आहे, म्हणूनच तू माझ्याशी युद्ध कर. बभ्रुवाहनला त्याचे वडील अर्जुन याच्याशी युद्ध करायचे नव्हते. त्याचवेळी नागकन्या उलुपी तेथे आली. उलुपी ही अर्जुनाची पत्नी होती. उलुपीने बभ्रुवाहनला अर्जुनाशी युद्ध करण्यास प्रवृत्त केले. वडील आणि सावत्र आई उलुपी यांच्या सांगण्यावरून बभ्रुवाहन युद्ध करण्यास तयार झाला. यानंतर भयंकर युद्ध झाले. आपल्या मुलाचे शौर्य पाहून अर्जुनाला खूप आनंद झाला. पण बभ्रुवाहन आपण आपल्या वडिलांशीच लढत आहोत हे विसरला आणि अचानक त्याचा बाण अर्जुनाला लागला आणि तो जमिनीवर पडला. तर दुसरीकडे बभ्रुवाहनही गंभीर जखमी झाला होता. तोही बेशुद्ध झाला.
पती आणि मुलाला अशा अवस्थेत पाहून चित्रांगदा शोक करू लागली. थोड्याच वेळात बभ्रुवाहन शुद्धीवर आला. आपले वडील मृत झाल्याचे त्याला दिसले. त्याला खूप वाईट वाटले. अर्जुनाच्या मृत्यूने दुःखी होऊन चित्रांगदा आणि बभ्रुवाहन दोघेही आमरण उपोषणाला बसले. तेव्हा नागकन्या उलुपीने बब्रुवाहनला संजीवन रत्न दिले आणि म्हणाली, हे रत्न तुझे वडील अर्जुन यांच्या छातीवर ठेव. बब्रुवाहननेही तसेच केले. ते रत्न छातीवर ठेवताच अर्जुन जिवंत झाला. अर्जुनाने विचारल्यावर उलुपीने सांगितले की ही माझी मोहिनी माया होती. भीष्मांना कपटाने मारल्यामुळे वसू तुला शाप देऊ इच्छित होते असे उलुपीने सांगितले. हे मी माझ्या वडिलांना सांगितले. ते वसूंकडे गेले आणि त्यांना तसे न करण्याची विनंती केली. तेव्हा वसूंनी सांगितले की मणिपूरचा राजा बभ्रुवाहन हा अर्जुनाचा पुत्र आहे. जर त्याने आपल्या वडिलांचा वध केला तर अर्जुन त्याच्या पापांपासून मुक्त होईल. वसूंच्या शापांपासून तुला वाचवण्यासाठी मी ही मोहिनी माया केली. अशा प्रकारे संपूर्ण कथा जाणून घेतल्यावर अर्जुन, बभ्रुवाहन आणि चित्रांगदा देखील आनंदी झाले. यानंतर अर्जुनाने बब्रुवाहनला अश्वमेध यज्ञात सहभागी होण्याचे आमंत्रण दिले आणि पुन्हा आपल्या प्रवासाला सुरुवात केली. अशा प्रकारे दुसऱ्या मृत्यूनंतर अर्जुन जिवंत झाला. कथा तिसऱ्या मृत्यूची. Mahabharat युद्धाच्या समाप्तीनंतर पांडवांनी छत्तीस वर्ष हस्तिनापूरवर राज्य केले. श्रीकृष्णाच्या मृत्यूनंतर आपला नातू परीक्षितकडे राज्य सोपवून pandav द्रौपदीसह स्वर्गाचा खडतर प्रवास करण्यास निघाले. आपण सशरीर स्वर्गात पोहोचावे अशी प्रत्येकाची इच्छा होती, पण वाटेत असे काही घडले की एक एक करून pandav खाली पडले आणि मरण पावले. या कथेचा संपूर्ण व्हिडिओ चॅनेलवर आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे दोनदा मृत्यूनंतर सुद्धा अर्जुन जिवंत झाले आणि तिसऱ्या मृत्यूनंतर त्यांचा अवतार संपला. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.